मित्रांनो, तुम्हीही पाहिले असेल की समयचक्र जेव्हा चालतं तेव्हा राजाला रंक व रंकाला राजा बनवतो आणि असं मानलं जातं की समयमुळेच कुणाला सुख प्राप्त होते तर कुणाला दुःख. पण तुम्ही कधी हा विचार केला आहे का की तुमच्या जीवनात शुभ समय येणार आहे याचा आधीच सुगावा कसा लागेल? तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ते संकेत सांगणार आहोत जे माहिती करून तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये होणाऱ्या बदलांचा अंदाज आधीच घ्याल. याचा उल्लेख भगवान श्रीकृष्णाने नारद मुनींना स्वतः केला होता. नमस्कार, आपलेच दैवत या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. hindu धर्म वर्णित एका कथेनुसार एके दिवशी नारद मुनी भगवान shreekrishna यांना भेटायला आले. त्यांनी shreekrishnaंना विचारले की कोणताही मनुष्य त्याच्या जीवनात येणाऱ्या शुभ संकेतचा अंदाज कसा घेऊ शकतो? भगवान कृष्णाने उत्तर दिले, मी प्रथम मानवाला त्याच्या समय परिवर्तनाबद्दल काही संकेत देतो. ते मी पशुपक्षी, लहान मुलं आणि आपल्या भक्तांमार्फत पोहोचवतो. या गोष्टींना ज्ञानी मनुष्य तर समजून जातात, पण अज्ञानी मनुष्य या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. देवर्षी, या संकेतांमधील पहिला संकेत असा की जर एखाद्या मनुष्याचे डोळे ब्रह्म मुहूर्तावेळी उघडतात आणि त्याला देवी देवतांचे स्मरण मनापासून होते, किंवा जेव्हा मनुष्याला वाटतं की काहीतरी आहे जे त्याला एका दिशेने नेत आहे, तेव्हा अशा मानवांना हे समजायला हवं की येणाऱ्या काळात त्यांचे भाग्य बदलणार आहे आणि त्यांना सफलताची एक नवी दिशा मिळणार आहे. अशा वेळेस मी स्वतः मनुष्यासोबत असतो. तर मित्रांनो, तुमचेही डोळे ब्रह्ममुहूर्तावर उघडत असतील आणि तुमच्या जीवनामध्ये असा बदलाव जर येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. दुसरा संकेत याबद्दल सांगताना shreekrishna नारद मुनींना म्हणतात की जर कोणी मनुष्य आनंदी राहू लागतो किंवा त्याच्या चेहऱ्यावर प्रत्येक वेळी एक स्माइल असेल तर असा मनुष्य त्याच्या क्रोधावर नियंत्रण प्राप्त करतो. तर त्यांना हे समजले पाहिजे की त्याच्या जीवनामध्ये आता आनंदाचा वर्षाव होणार आहे. असा मनुष्य जर एखाद्या गोष्टीबद्दल विचार करत असेल तर त्याच्या अपेक्षेपेक्षाही जास्त त्याला मिळते. कारण तुम्ही ऐकलेही असेल की प्रसन्न चित्त मनामध्ये स्वयं ईश्वर वास करतात आणि जर अशामध्ये मनुष्याचे मन प्रसन्न राहिले तर समजून जा की त्याच्या जीवनामध्ये चांगली वेळ येणार आहे. यानंतर भगवान कृष्ण तिसरा संकेत सांगतात की ज्या मनुष्याच्या दारात गोमाता वारंवार खाण्यासाठी येत असेल आणि काही गोष्टी स्वतःहून उचलून घेऊन जात असेल, तसेच मांजर त्याच्या अंगणात पिल्लांना जन्म देत असेल, पशुपक्षी त्याच्या घरात येऊन घरटे बांधतील, तर मनुष्याने समजावे की येणारी वेळ त्याला पहिल्यापेक्षा अधिक शक्तिशाली बनवणार आहे आणि तो आपल्या जीवनामध्ये नवनवीन गोष्टी प्राप्त करेल. चौथा संकेत चौथ्या संकेतामध्ये shreekrishna म्हणतात, जर एखाद्या मनुष्याच्या घरात लहान मुले बिना बोलवता सारखे येतात व खेळतात किंवा त्यांना पाहून सारखे हसतात, तर त्यांनी समजावे की त्याच्या जीवनामध्ये आता आनंदाचे क्षण येणार आहेत आणि नवीन नाती जुळणार आहेत.
तुम्हाला मोठ्याने सांगितलेली ही गोष्ट माहीत असेल की लहान मुले देवाचा अवतार असतात आणि ते कायमच तुमच्यासाठी शुभ असतात. याबद्दल तुमचे विचार काय आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पाचव्या संकेतामध्ये भगवान कृष्ण सांगतात की जर मनुष्याच्या खर्चामध्ये कमी येत असेल किंवा धन प्राप्तीसाठी नवनवीन स्रोत आपोआप दिसत असतील तर अशा वेळी त्या मनुष्याने समजावे की त्याची वाईट वेळ जाणार आहे, त्याच्या घरात लक्ष्मी स्वयं वास करणार आहे. अशामध्ये त्या माणसाला सगळ्या कठीण समस्यांपासून सुटका मिळणार आहे आणि धन त्याच्या घरात थांबणार आहे जे पहिला टिकत नव्हते. नंतर भगवान कृष्ण सांगतात की जो पुढचा संकेत आहे जो मी मनुष्याला देतो त्याच्या शुभ दिवसाचे आगमन होते. जेव्हा आपण कोणी पूजेची थाळी घेऊन देवाची मनोभावे पूजा करत आहे आणि त्याला असे वाटले की त्याला बघून देवाची मूर्ती हसत आहे किंवा खूप दिवसानंतर त्याच्या घरी अतिथींचे आगमन होईल, तर त्यानेही समजावे की त्याच्या जीवनात शुभ समय येणार आहे. यानंतर जर पुरुषांचे उजवा अंग व स्त्रियांचा डावा अंग जर फडफडत असेल तेव्हा पण त्यांनी समजावे की त्यांचा शुभ समय येणार आहे. यानंतर सातव्या संकेतमध्ये भगवान कृष्ण सांगतात की जर एखादा मनुष्य प्रातःकालमध्ये काही कारणाने बाहेर पडतो आणि रस्त्यावर त्याला जर गायीचे दर्शन होते किंवा साधू संतांचा त्याला आशीर्वाद मिळतो तर अशामध्ये मनुष्याने समजावे की ज्या कार्यासाठी तो निघाला आहे त्याचे ते काम निश्चितच पूर्ण होईल आणि त्या कामाला सफल होण्यापासून कोणीच थांबवू नाही शकत. शेवटी भगवान कृष्ण सांगतात की हे नारद, हे सात संकेत सोडून जर कोणाला संध्याकाळी जर पाण्याने भरलेले भांडे किंवा दुधाने भरलेले भांडे जर दुसऱ्यांच्या हातून प्राप्त होईल किंवा त्याला मिठाई मिळाली तर त्याने समजावे की त्याचे भाग्य खुलणार आहे. तर मित्रांनो, हे होते सात संकेत ज्यांना जाणून किंवा अंदाज घेऊन तुम्ही तुमच्या येणाऱ्या शुभ दिवसांना ओळखू शकता. पण भगवान कृष्णाने अजूनही काही असे संकेत सांगितले आहेत जे मनुष्याच्या जीवनात येणाऱ्या अशुभ समाचाराबद्दल सांगतात. जर तुम्हाला ते अशुभ संकेत कोणते आहेत हे माहिती करून घ्यायचे असतील तर खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तेही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.